नमस्कार, मी सौरव आपल्या सर्वांचं ह्या आजच्या सेशनमध्ये स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत राजकारण म्हणजे काय, what is politics या विषयावर. तर पॉलिटिकल किंवा पॉलिटिक्स या शब्द जो आपल्याला जर पाहिला तर ग्रीक वर्ड पोलीस म्हणजे ग्रीक सिटी स्टेट्स इथून हा बनलेला आहे. जर आपण जवळपास 2200-2300 वर्षांच्या पाठीमागे गेलो ॲरिस्टॉटल, प्लेटो यांच्या काळामध्ये, तर तिथे जी ग्रीक सिटी स्टेट्स होती छोटी छोटी, तर तिथून या शब्दाची उत्पत्ती आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर जर मी तुम्हाला विचारलं की तुमचे प्रिलिमिनरी थॉट्स काय आहेत, तुमच्यासाठी राजकारण म्हणजे काय आहे, तुम्ही व्हिडिओला पॉज करू शकता, 1-2 मिनिटं थांबा आणि तुम्ही सहज विचार करा की मनामध्ये कोणते कोणते थॉट्स येतात तुमच्या ज्यावेळी राजकारण हा शब्द तुम्ही ऐकता किंवा याच्याविषयीचा तुम्ही ज्यावेळी विचार करता, आणि ते खरंच राजकारण तुम्हाला महत्त्वाचं वाटतं का हेही लिहायला तुम्ही विसरू नका किंवा याच्यावर तुम्ही विचार करायला विसरू नका, कारण ह्या पूर्ण सेशनमध्ये शेवटपर्यंत तुम्ही पुन्हा पुन्हा रिव्हिजिट करणार आहात तुमचे सुरुवातीचे थॉट्स काय होते आणि जसं जसं हे सेशन पुढे जाणार आहे तर ते बदलत जाते का. ठीक आहे. तर ज्यावेळी आपण राजकारण म्हणू, राईट, तर पॉलिटिकल सायन्सचे विद्यार्थी सुद्धा कदाचित या शब्दाकडे थोडे निगेटिव्ह कॅनोटेशन्सने पाहत असतील की राजकारण म्हणलं की आपण ते तुच्छ किंवा तिथे मग एक दुसऱ्याचं पाय खेचणं किंवा म्हणजे द्वेषपूर्वक असे पाहतात. तर त्याचे बरेच अर्थ आहेत, वेगळे वेगळे अर्थ आहेत, पण ते महत्वाचं आहे. तर ज्यावेळी आपण राजकारणाकडे पाहू त्यावेळी काही एक्स्ट्रॉर्डिनरी इव्हेंट्स आपल्या डोक्यामध्ये येतील, जसं की बॉम्बिंग ऑफ हिरोशिमा आणि नागासाकी असेल किंवा अनेक्सेशन ऑफ क्रिमिया जे रशियाकडून केलं गेलं किंवा African American civil rights movement जी 1955 ते 60च्या आसपास अमेरिकेमध्ये मार्टिन ल्युथर किंग आणि त्या काळामध्ये सुरू झालेली असेल, किंवा आपली स्वतःची राष्ट्रीय चळवळ जी आहे स्वातंत्र्याची ती असेल, किंवा तियानमेन स्क्वेअर प्रोटेस्ट जो चायनामध्ये चिरडला गेला, राईट. त्याच्यानंतर इराक वॉर असेल जे सप्टेंबर 11च्या नंतर बऱ्यापैकी इराक वॉर असेल, अफगाणिस्तानमधला वॉर असेल किंवा फॉल ऑफ बर्लिन वॉल असेल, हे काही मोठे मोठे इव्हेंट्स कदाचित तुम्हाला राजकारण म्हटल्यावर तुमच्या डोळ्यापुढे उभे राहत असतील, किंवा आपल्या निवडणुका असतील किंवा ग्रामपंचायतीमधील भांडणं असतील किंवा पार्लमेंटमधील एकमेक विरोधी पक्ष सत्ताधारी पक्ष यांच्यामधले काही विषय असतील. ठीक आहे. त्याच्यानंतर मग ऑर्डिनरी म्हणजे काय आहे की डे टू डे लाईफमध्ये आपण राजकारणाकडे कसं पाहतो, म्हणजे तुमच्या डेली रुटीनमध्ये राजकारणाचा काही संबंध आहे का, याच्यावर तुम्ही थोडासा विचार करा की काही घेतलेले डिसिजन्स तुम्हाला कसे अफेक्ट करतात. जसं की आता आपण म्हणू की 9/11 झाला, 9/11 झाल्यानंतर एअरपोर्ट्समधील सुरक्षा वाढली का? किंवा तुमच्याकडे जर आता आपल्याकडे माहिती आहे की 26 जानेवारी येणार आहे किंवा 15 ऑगस्ट येणार आहे, तर पब्लिक प्लेसेसमध्ये सिक्युरिटी वाढते, चेकिंग वाढते, तर ते तुमच्या डेली लाईफवर सुद्धा अफेक्ट करतं, राईट? किंवा कुठेतरी वॉर झालं, आता सपोज अमेरिकेमध्ये टॅरिफ वाढले तर इथे काहीतरी परिणाम होणार आहेत त्याचे, राईट? काही कंपन्या बंद पडतील, काहींचे रोजगार जातील, किंवा म्हणजे असे काही परिणाम होऊ शकतात. जसे की आता इस्रायलच्या तिथे जे जे गाझामध्ये किंवा इथे वॉर आहे किंवा युक्रेन रशियामध्ये वॉर आहे, तर त्याचे इम्पॅक्ट हे फ्युएल प्राइसेसवर होणार आहेत. फ्युएल प्राइसेसवर झाले की त्याचे इम्पॅक्ट इन्फ्लेशनवर होणार आहेत. मग आपल्या इथील काही वस्तू महाग होतील, काही वस्तू स्वस्त होतील, जे काही होईल ते होईल. पण असं सगळं इंटरकनेक्टेड आहे, राईट? म्हणजे आपण म्हणू की आपल्याला जो टॅक्स पे करायचा आहे, आता जीएसटीचे दर कमी झाले, राईट? हा एक शासकीय निर्णय होता, त्याच्या मागचे काही रिझन्स असतील, भले ते पॉलिटिकल असतील नसतील, जे काही असतील, पण तो एक गव्हर्नमेंटने घेतलेला डिसिजन होता. त्याचे इम्पॅक्ट आपल्या सर्वांच्याच लाईफमध्ये होणार आहेत, राईट? आपली मुलं आहेत ते कोणत्या प्रकारचं शिक्षण घेत आहेत, पब्लिकमध्ये घेत आहेत की प्रायव्हेटमध्ये घेत आहेत, तिथे कोणत्या प्रकारचा सिलेबस शिकवला जातोय, राईट? हे सर्व डिसिजन्स आहेत, हे एक कम्युनिटी डिसिजन्स आहेत, राईट? त्यांच्या वर्गामध्ये किती मुलांची स्ट्रेंथ किती आहे, मॅक्सिमम किती अलाउड आहे, मिनिमम किती आहे, वगैरे वगैरे. तर म्हणजे किंवा ट्रॅडिशनल व्हॅल्यूजवर इम्पॉर्टन्स द्यायचा की हिस्ट्रीवर इम्पॉर्टन्स द्यायचा की ग्लोबल व्हॅल्यूजवर इम्पॉर्टन्स द्यायचा की सोशल डायव्हर्सिटीला महत्त्व द्यायचं. तर अशा प्रकारचे अनेक निर्णय असू शकतात जे आपल्याला त्याच्यामध्ये विचार करायला लागेल. तर पॉलिटिक्सला ज्यावेळी आपण डिफाईन करायला जाऊ तर ती एक कंटेस्टेड कन्सेप्ट आहे. कंटेस्टेड कन्सेप्ट याच्यासाठी की नॅचरल सायन्सेसमध्ये एक डिफाईन अशी डेफिनेशन आपल्याला करता येते की ग्रॅव्हिटी म्हणजे हे हे आहे किंवा कॅट म्हणजे हे आहे, डॉंकी म्हणजे हे आहे, राईट? तर आपल्या डोळ्यापुढे एक आयडिया निर्माण जाते की कॅट म्हणजे बाबा असं एक केस असलेलं छोटंसं एक प्राणी आहे, त्याला दोन डोळे आहेत, चार पाय आहेत, शेपूट आहे, नाही का? म्हणजे असं काहीतरी डोळ्यापुढे उभं राहतं. कॅट म्हणल्यावर आपल्या डोळ्यापुढे हत्ती नाही उभा राहत, ठीक आहे. पण सोशल सायन्समध्ये हे लागू होत नाही. सोशल सायन्समध्ये बऱ्याच वेळेला एक स्पर्धात्मक अशा व्याख्या केल्या जातात, जे एकमेकांसोबत क्लॅशमध्ये पण असू शकतात, एकमेकांना पूरक सुद्धा असू शकतात, त्यांची मिनिंग्स हे पूर्णपणे कॉन्ट्रॅडिक्टरी सुद्धा असू शकतात, राईट? तर many meanings of politics, right? तर जसं अरिस्टॉटल म्हणतो, every man is a by nature political animal. तर आपण सर्वजणच पॉलिटिकल ॲनिमल आहोत, कारण आपण एकटं नाही राहू शकत, आपल्याला समाजामध्ये राहायला लागतं. आणि एकमेकांसोबत ज्यावेळी आपण समाजामध्ये राहणार आहोत तर एकमेकांसोबत आपले हितसंबंध येणार आहेत. मग एकमेकांसोबतच्या ते हितसंबंध कदाचित क्लॅशही करू शकतात, कदाचित एकमेकांना पूरकही असू शकतात, राईट? तर या प्रकारे आपण आता बघूया की नेमकं पॉलिटिक्स म्हणजे काय, राईट? तर पहिले जे आपल्याला म्हणता येईल, आपण काय करणार आहोत की पॉलिटिक्स हे समजून घेताना नॅरो टू ब्रॉड असं जाणार आहोत. पहिल्यांदा आपण बघू की नॅरोली पॉलिटिक्स कसं डिफाईन केलं जातं, right? Politics as which concerns the state, म्हणजे स्टेट विषयी जे काही आहे, जे आपण पहिल्यांदा म्हणलो ना की ग्रीक सिटी स्टेटमध्ये ज्यावेळी गेलो, हा पोलीस वर्ड जिथून आला राईट? तर कन्सर्न विथ the state म्हणजे याच्यामध्ये काय येणार आहे की आपली पार्लिमेंट आहे, आपली ग्रामपंचायत आहे, आपलं राज्याचं विधिमंडळ आहे, इथे जे काही निर्णय होतात याच्याशी रिलेटेड ज्या काही गोष्टी असेल, मग त्याच्याशी रिलेटेड वोटिंग असेल, राईट? एखादा निर्णय घेतला, एखादं बिल पास झालं तर त्याच्यामध्ये पार्लिमेंटमध्ये किंवा विधानमंडळात होणारी सर्व प्रोसेस असेल, राईट? तर हे सगळं म्हणजे स्टेट विषयीचं, मग पोलीस असतील आपले किंवा न्यायालय असतील, याच्याशी रिलेटेड जे काही येणार आहे ते सर्व पॉलिटिक्स. मग याच्यामध्ये वेगवेगळे ऍक्टर्स येतील, मग ते आपले पॉलिटिशियन्स असतील किंवा ते न्यायाधीश असतील किंवा ते ब्युरोक्रॅट्स असतील किंवा याच्यामध्ये सहभाग घेणारे लोक असतील जे वोटिंगमध्ये भाग घेत आहेत. तर हे सर्व जे आहे ते इथे येणार आहे, राईट? सो पॉलिटिक्स म्हणजे जे स्टेटशी रिलेटेड आहे. मग आता स्टेट म्हटलं की मग स्टेट स्टेट मधले संबंध आले, जसे की इंडिया पाकिस्तान किंवा मग यांच्यामध्ये काही कॉन्फ्लिक्ट्स आहेत, किंवा मग इंडिया US, किंवा मग आपण UN मध्ये सर्व स्टेट्स एकमेकांना भेटतात, तिथे चर्चा होते, जसं की पॅरिस क्लायमेट डील झाली, राईट? WTO मध्ये काही होतंय. तर म्हणजे जेव्हा आपण स्टेटशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत, राईट, तर मग वेगवेगळे लॉज असतील, वेगवेगळ्या सर्व्हिस डिलिव्हरी असतील, तर हे सर्व याच्यामध्ये येणार आहे. या सर्वांना आपण मग पॉलिटिक्स म्हणणार आहोत. याच्याशी रिलेटेडचे जे काही निर्णय घेतले जात आहेत, जे काही इंटरॅक्शन्स होत आहेत, त्याला आपण मग पॉलिटिक्स म्हणू. मग ते बायलॅटरल मीटिंग असतील किंवा मल्टीलॅटरल मीटिंग असतील किंवा या प्रकारचे सर्व ज्या गोष्टी असणार आहेत, राईट? तर ज्यावेळी आपण पण इथं प्रॉब्लेम असा येतो ना की ज्यावेळी आपण पॉलिटिक्सला स्टेट सोबत रिस्ट्रिक्ट करतो तर मग काही गोष्टींना आपल्याला एक्सक्लूड करायला लागतं आणि मग पण तिथे प्रॉब्लेम तयार होतो, राईट? की जसं काही सोशल मुवमेंट्स आहेत, काही प्रोटेस्ट होत आहेत, मग हे तर स्टेटशी रिलेटेड नाही आहेत, मग त्याला आपण म्हणजे बाजूला करता येईल का? तर मग तिथे मग ही थोडीशी व्याख्या ना वाटते मोठी आहे, पण ती थोडीशी मग तिथे नॅरो होऊन जाते. जसे की अँटी वॉर प्रोटेस्ट असेल किंवा अँटी ग्लोबलायझेशन प्रोटेस्ट असेल, राईट? तर अशा प्रकारच्या गोष्टी असतील किंवा मग ॲनिमल राईट्स मुवमेंट्स असतील, राईट? जसं की आता आपल्याला माहिती आहे की दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टानं मागे एक निर्णय दिला की सर्व जे कुत्रे असतील त्यांना दिल्लीमधून साईडला तुम्ही त्यांना त्यांच्या त्यांच्या शेल्टर्समध्ये नेऊन शेल्टर्समध्ये बंद करा आणि खुले नाही सोडायचे. पण अचानक मग आपल्या सगळ्यांच्या म्हणजे काहींच्या भावना एकदम हे झाल्या, मग त्याच्यानंतरचे निर्णय चेंजेस झाले त्याच्यामध्ये. तर मग ह्या प्रकारचे म्हणजे ॲनिमल राईट्स मुवमेंट्स आहेत, तर ह्या सगळ्याला मग बाजूला करायला लागतं. मग त्याच्यामुळं मग आणखी एक व्याख्या आली की ती म्हणजे आपल्याला म्हणता येईल की politics as a conflict resolution. तर ज्यावेळी समाजामध्ये आपण म्हणतो ना हाताची पाची बोटं वेगळ्या वेगळ्या साईजची आहेत, तशी सगळ्या व्यक्ती तितक्या प्रवृत्ती तितक्या प्रकृती आहेत, राईट? त्याच्यामुळं कधीच एकमत कुठल्या गोष्टीवर असणार नाहीये. मग त्याच्यामध्ये मग चर्चा होतील, वादविवाद होतील, मग कॉन्फ्लिक्ट्स आलेच, राईट? मग जसं की सपोज आपण एक उदाहरण घेऊया.
की आता नर्मदा बचाव आंदोलन जे झालं त्याच्या मागे आता भरपूर व्ह्यूज असतील. काहींना वाटेल की डॅम महत्वाचा आहे, त्याच्यामुळं इरिगेशनचे पोटेन्शियल जे आहे ते वाढणार आहे, शेतीला पाणी मिळणार आहे, प्यायला पाणी मिळणार आहे आणि त्याच्यामुळं ते विकासासाठी महत्वाचं आहे, राईट. पण काहींचं म्हणणं असं असेल की हे मोठ्या डॅम्समुळे अनेकांची डिस्प्लेसमेंट होते, त्यांचं नीट रिहॅबिलिटेशन पण होत नाही आणि मग विदाऊट त्यांचं रिहॅबिलिटेशन आधी करताच तुम्ही त्यांच्या जमिनी काढून घेता आणि मग त्याच्यातून भरपूर प्रॉब्लेम्स तयार होतात, किंवा हे मोठे मोठे डॅम्स इकोलॉजिकली सस्टेनेबल नाही आहेत, ते पाण्याचा फ्लो ब्रेक करतात वगैरे वगैरे. तर बरोबर दोन अपोजिट व्ह्यूज आहेत. तर याच्यातला कॉन्फ्लिक्ट आपण रिझॉल्व्ह कसा करणार आहोत, राईट? तर मग politics as a conflict resolution, right? तर इथे फोकस हा स्टेटवर नाहीये पण त्या प्रोसेसवर आहे. Politics as a process of conflict resolution, right? तर मग पण इथे थोडंसं डिस्टिंक्शन होतं कधी कधी की पण ह्या व्हायलन्स किंवा कोएर्शन नाहीये, म्हणजे व्हायलेंट जर ते असेल तर मग त्याला आपल्याला ते पॉलिटिक्समध्ये नाही म्हणता येणार. तर त्याच्यामुळं मग जसं की आता टेरिटोरियल डिस्प्यूट आहे, जर वॉर झालं तर त्याला पॉलिटिक्समध्ये नाही म्हणता येणार, पण आपण जर निगोशिएट केलं, डिप्लोमॅटिकली ते रिझॉल्व्ह केलं तर त्याला पॉलिटिक्स म्हणता येईल, असा एक व्ह्यू आहे. पण एक व्ह्यू असाही आहे की मग जिथे वॉर होतंय किंवा जिथे दंगा होतोय किंवा जिथे राईट्स होत आहेत तर ते पॉलिटिकल नाही आहे का? तर तेही पॉलिटिकल आहे. हो, असू शकतं की निवडणुका येत आहेत म्हणून राईट्स होत आहेत, काहीतरी कुणाचे तरी काहीतरी फायदे आहेत, तर मग तिथे कसं बघणार आहोत आपण? ती पण पॉलिटिकल ऍक्टिव्हिटी आहे. तर मग त्या गोष्टी तरीही काही बाजूला राहतात. मग काही जण असे त्याला डिफाईन करतात की not necessarily कॉन्फ्लिक्टचं रिझोल्युशन, पण कॉन्फ्लिक्ट असणं म्हणजे सुद्धा एक पॉलिटिक्सच आहे, politics as a conflict, right? तर म्हणजे समाजामध्ये गरजेचं नाहीये की आपले कॉन्फ्लिक्ट आपले एक प्रकारे कन्सेन्सस बिल्डअप होईल, तुमचे काही वेगळे मत आहेत, माझे काही वेगळी मत आहेत आणि तरीही आपण एकत्र राहतोय, हे सुद्धा एक पॉलिटिक्सच आहे, राईट? तर या प्रकारे पॉलिटिक्सला आपल्याला बघता येईल की politics as a activity through which people make, preserve, amend the general rules under which they live. म्हणजे एक प्रकारे सामूहिकरित्या राहत असताना आपल्याला एक प्रकारे काही रूल्स बनवायला लागतील सोबत राहायचं असेल तर, आणि त्याचे रूल्स आपल्याला ते काही मेंटेन करायला लागतील, प्रिझर्व करायला लागतील, जर ते गरज असेल तर ती चेंज करायला लागेल. ह्याच्याशी रिलेटेड जी सर्व काही प्रोसेस आहे त्याला पॉलिटिक्स म्हणता येईल असं अँड्रू ह्यू डिफाईन करतात. तर राईट, तर या प्रकारे मग कधी ती कन्सेन्ससची प्रोसेस असेल, कधी ती ॲडव्हर्सरियल प्रोसेस असेल, राईट? अशा प्रकारे पॉलिटिक्सला आपल्याला बघता येईल की पॉलिटिक्स ॲज अ कॉन्फ्लिक्ट. आता ही मी काही फोटोज दिले होते जे नेपाळमध्ये आता सध्या जो प्रोटेस्ट झाला आणि त्याच्यामध्ये तिथे उलथापालथ झाल्या, तर ह्या प्रोटेस्टना सुद्धा आपल्याला ॲज अ कॉन्फ्लिक्ट झाला तिथे, मग त्या कॉन्फ्लिक्ट नंतर काही जाळपोळ झाली, मग काही बऱ्याच गोष्टी झाल्या, तर ही सर्व प्रोसेस सुद्धा आपल्याला पॉलिटिकल म्हणता येईल. त्याच्यानंतर politics as the exercise of power.
मग आता इथं आपण कशावर फोकस करतोय? पॉवर या शब्दावर फोकस करतोय, सत्ता. मग ही सत्ता आपण कशी डिफाईन करणार आहे तशी मग पॉलिटिक्सचे मिनिंग सुद्धा बदलणार आहे. जर सत्ता आपण नॅरोली डिफाईन केली की जसं रॉबर्ट ढाल सत्ता डिफाईन करतात की power of A is exercising power over B, right? म्हणजे तुमच्या मनात काही नाही आहे पण मी एक अथॉरिटेटिव्ह पर्सन आहे, माझ्याकडे अथॉरिटी आहे आणि तुमची इच्छेविरुद्ध मी जर तुम्हाला एखादी गोष्ट करायला लावली जी माझ्या फायद्याची असेल तर त्याला पॉवर म्हणता येईल. मग तसं जर बघितलं तर त्याचे डेफिनेशन वेगळेच होऊन जाते. पॉवर टू पीपल म्हणजे अशा अँगलनं जर बघायचं झालं तर त्याची डेफिनेशन वेगळी होऊन जाते. मग आणखी बऱ्याच गोष्टी पॉलिटिक्समध्ये कन्सिडर करायला लागतील, राईट? स्टीवन ल्युक्स जे आहे तो पॉवरला डिफाईन करतो की power as a agenda setting. Agenda setting म्हणजे काय आहे की न्यूजमध्ये कोणत्या न्यूज दाखवायच्या आहेत, कोणत्या न्यूज नाही दाखवायच्या आहेत, पार्लमेंटमध्ये कुणाला बोलायला किती वेळ द्यायचा आहे, कुठल्या एमपीला किती वेळ बोलायला द्यायचं, कुणाला बोलू द्यायचं नाही, हे अजेंडा सेटिंग आहे, राईट? तर याला सुद्धा मग पॉवर म्हणता येतं स्टीवन ल्युक्सच्या म्हणण्यानुसार. तर मग त्याच्यानुसार पॉलिटिक्सच्या डेफिनेशन बदलत जाताना आपल्याला दिसतात की, राईट? तर म्हणजे ही इतकी कॉन्टेस्टेड कन्सेप्ट आपल्याला सॉर्ट ऑफ म्हणता येईल. त्याच्यानंतर politics as a social and public activity. कुठली ऍक्टिव्हिटी सोशल आहे, कुठली ऍक्टिव्हिटी पब्लिक आहे, मग ह्याच्यामध्ये भरपूर वादही नंतर होऊ शकतात. पण in general politics as a social and public activity म्हणजे वेगवेगळ्या आपल्या नवरा बायकोंमधलं इंटरॅक्शन असू, तिथून पासून तर मुलांचं खेळणं असेल, राईट? हे कोण ठरवतं की मुलगी असेल तर तिला बाहुली आणून द्यायची आहे, संसार सेट आणून द्यायचा आहे, मुलगा असेल तर त्याला पोलीस गाडी द्या किंवा त्याला डंपर द्या किंवा त्याला जेसीबी द्या आणून, लहान मुलांच्या पासून. म्हणजे इथून सगळं जी पॅट्रिऑर्की आहे आणि त्याच्यानुसार होणारे जे डिसिजन्स आहेत ते सुद्धा एक पॉलिटिक्स आहे. तर त्याच्या प्रकारे ह्याला सगळं आपल्याला डिफाईन करता येईल की politics always a dialogue and never a monologue. म्हणजे ज्यावेळी दोन व्यक्ती एकत्र येणार आहेत आणि मग त्यांच्यामधून ज्या डायलॉग्स होणार आहेत त्याला आपल्याला पॉलिटिक्स म्हणता येईल. तर म्हणजे काय होत होतं की पूर्वी ज्यावेळी आपण म्हणतो म्हणजे जे आधीचं पॉलिटिक्सचं जे डेफिनेशन होतं की पॉलिटिक्स ॲज अ स्टेट आणि स्टेटशी रिलेटेड गोष्टी, याच्यामधून काय व्हायला लागलं की भरपूर गोष्टींना आपण महत्व देईनात. म्हणजे जसं की घरामध्ये वाद होत आहेत किंवा डोमेस्टिक व्हायलन्स होत आहे आणि महिलेला मारहाण होतीये, राईट? तर मग ते असं व्हायला लागलं ना की तो तुमच्या घरचा संबंध आहे, तो प्रायव्हेट आहे आणि त्याच्याशी इथे पब्लिकमध्ये आणण्याचं काही कारण नाही आहे. आणि त्याच्यातून मग त्याच्याशी रिलेटेड लॉज पण बनत नव्हते. मग ह्या सगळ्या गोष्टी अशाच राहायला लागल्या. आणि मग ते एक सोजवळ असं चित्र रंगवलं जातं ना की घर म्हणजे प्रेम, फॅमिली सर्व एकत्र राहते, घरात सगळं नीट असतं, महिला घरात सगळ्यात सेफ असतात. पण जर डाटा बघितला आपण NCRBचा किंवा असा, तर जवळपास सगळ्यात जास्त क्राईम जो आहे तो आपल्याला ओळखणाऱ्या किंवा आपल्याला जाणणाऱ्या आजूबाजूच्या व्यक्तींकडूनच होत असतो, राईट? हा डाटा आहे, प्रूव्हन आहे. तर मग Personal is a political he second wave of फेमिनिझममध्ये ही एक स्लोगन देण्यात आली आणि सर्व काही पॉलिटिकल आहे. पर्सनल is a political म्हणजे प्रायव्हेट जे आहे तेही पब्लिक आहे आणि मग ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे, ह्याच्यावर वादविवाद व्हायला पाहिजे, ह्याच्यावर लॉज बनायला पाहिजेत. मग आपल्याकडे वेगवेगळे लॉज बनले, डोमेस्टिक व्हायलन्सच्या अगेन्स्ट ऍक्ट्स बनले, राईट. तर पोश ऍक्ट बनला जो वुमेन ॲट वर्क प्लेस तिथं सिक्युअर करणारा. तर अशा प्रकारचे हे सर्वच पॉलिटिकल आहे, कारण ॲट the end ते रिलेशन जे आहे नवरा बायकोमधलं किंवा जे घरातला मोठा व्यक्ती, पुरुष व्यक्ती आणि मग मुलं, हे जे डॉमिनंट डिपेंडंट हायरार्किकल रिलेशन आहे आणि मग तिथे पॉवर एक्सरसाइज केली जाते आणि मग त्याच्यानुसारचे रिलेशन डिसिजन्स घेतले जातात. तर हे सर्व पॉलिटिक्स आहे. तर इथून हे सगळं मग तिथे ना असं आहे ना की पॉलिटिक्स म्हणजे काय, फक्त स्टेटस कोला चेंज करणारं, चॅलेंज करणारच मुवमेंट्स किंवा ऍक्ट्स नाही आहेत, तर स्टेटस कोला प्रिझर्व करणारे ऍक्ट सुद्धा पॉलिटिक्स म्हणता येईल, कारण त्यांना त्या काही गोष्टी प्रिझर्व करून ठेवायच्या आहेत, राईट. तर अशा प्रकारे आपल्याला पॉलिटिक्सला डिफाईन करता येतं. Politics is a context and interpretation dependent, right. म्हणजे वेगवेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये, वेगवेगळ्या टाइम अँड स्पेसमध्ये पॉलिटिक्सची व्याख्या चेंज होत गेलेली दिसते. म्हणजे आधी एकदम स्टेटशी रिलेटेड गोष्टींपासून आता आपण पर्सनल is a political इथेपर्यंत आलो आणि मग आता त्याच्यानंतर सुद्धा पोस्ट मॉडर्निझम आला, ग्रीन पॉलिटिक्स आलं, right. We are breaking the boundaries, right. म्हणजे पूर्णपणे इंटरडिसिप्लिनरी स्टडी झाला आणि मग त्याच्यानंतर हे एक्सपांड होत गेलेलं आहे, राईट. पॉलिटिक्सची जी डेफिनेशन आहे आणि ती चेंज होत राहील इथून पुढे सुद्धा. तर याचं एक एक्झाम्पल देता येईल की मोरोक्कोमध्ये एक असं झालं होतं की फेसबुकवर एका कपलने आपला किस करत्याला फोटो टाकला. त्याच्यानंतर मग खूप मोठं तिथे decency, public decency and all about this, हे सगळे प्रोटेस्ट वगैरे हे ते झालं. मग त्याच्यानंतर त्याला RST झाली 5 वर्षाची, नंतर पण ते नंतर तो सुटला पण. मग ह्याच्यानंतर मग वेगवेगळे प्रोटेस्ट सुरू झाले की तुम्ही आमच्यावर लादताय तुमच्या पब्लिक डिसेन्सीच्या गोष्टी. मग हे आता अंकारा टर्कीमध्ये किस इन प्रोटेस्ट. म्हणजे आता जर तुम्ही एखाद्याचा किस घेणं हेला आपण म्हणू की एक प्रायव्हेट गोष्ट आहे, ती एक पर्सनल गोष्ट आहे, पण मग ती पब्लिक होते. ती कशी पब्लिक झाली? मग त्याचं जे पोटेन्शियल आहे, जरी तो पर्सनल प्रायव्हेट ऍक्ट असला पण त्याच्यात पोटेन्शियल जे आहे ते पब्लिक पॉलिटिकलचं पोटेन्शियल आहे. तर किंवा एखादी ग्राफिटी आहे, म्हणजे आपण भरपूर बघतो की ज्यावेळी मी JNU मध्ये होतो तर JNUच्या भरपूर वॉल्सवर भरपूर अशा ग्रॅफिटीज आहेत, वेगवेगळे पोस्टर्स असतात, त्याच्यामधून एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला असतो. तसं आता ही जशी ग्रॅफिटी आहे ही त्या गाझाच्या तिथे एक जी वॉल आहे वेस्ट बँक आणि गाझाच्या तिथे, त्या वॉलवर ही ग्रॅफिटी, ती वॉल तोडून तो असा आलेला आहे. म्हणजे अशा प्रकारच्या ग्रॅफिटीज आहेत. तर ही एक तसं बघितलं तर एखाद्या आर्टिस्टने काढलेलं ते आर्ट आहे, पण बघितलं तर मग पॉलिटिकली आहे, राईट. तर अशा प्रकारे कॉन्टेक्स्ट आणि इंटरप्रिटेशन, तुम्ही कसं इंटरप्रिट करता एखाद्या ऍक्टला, त्याच्यानुसार मग आपण सुद्धा ती ऍक्टिव्हिटी आपल्याला पॉलिटिकल म्हणता येईल. सो म्हणजे पॉलिटिक्स म्हणजे काय आहे? तुम्ही सुरुवातीला काय विचार केला होता, पॉलिटिक्स म्हणजे काय आहे? म्हणजे ज्यावेळी आपण म्हणू की politics is which concern to the state, म्हणजे मग निवडणुका आल्या, त्याच्यासाठीचा प्रचार आला, मग वोटिंग आलं, मग त्याच्यासाठीचं राजकारण, ती भाषणं, मग आपल्या पॉलिटिशियन सगळे आपल्या डोळ्यापुढे उभे राहतात. तिथून पासून मग politics as a method of conflict resolution, कोणताही कॉन्फ्लिक्ट रिझॉल्व्ह करण्याची एक प्रोसेस म्हणजे पॉलिटिक्स आहे. मग एकत्र येणं, चर्चा करणं, मग त्याच्यातून मार्ग काढणं, राईट. तर इथून मग politics as a conflict itself, मग politics as a exercise of power, politics as a social activity, politics as a public activity, right. मग पब्लिकचे डेफिनेशन, पब्लिक स्फिअरचे डेफिनेशन ही आपल्याला मग चॅलेंज केलेलं दिसतं फेमिनिस्ट कडून, राईट. तर मग तिथून politics as a dependent on context and interpretation, जसं जसं आपण त्याला इंटरप्रिट करू त्या प्रकारचं पॉलिटिक्स म्हणता येईल. आणि मग politics as a struggle over a political concept, म्हणजे वेगवेगळ्या पॉलिटिकल कन्सेप्ट. म्हणजे मी एक्झाम्पल देतो की जसं मार्क्सिझम आणि लिबरलिझम यांचे वर्ल्ड व्ह्यू एकमेकांच्या अपोजिट आहेत, म्हणजे बरोबर वेगळे म्हणता येईल. म्हणजे मार्क्सिस्ट हे म्हणतील की सर्व ते इक्वॅलिटीवर जास्त फोकस देतात आणि ते म्हणतात की कॅपिटलिस्ट माइंडसेट जोपर्यंत आहे आणि जोपर्यंत प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ती अबॉलिश केल्याशिवाय इक्वॅलिटी येणार नाही, कारण तोपर्यंत जे बुर्जवाजी लोक आहेत, जे भांडवलदार आहेत ते एक्सप्लॉइट करत राहतील वर्कर्सला, राईट. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की लिबरलिस्ट काय म्हणतील की हे मार्केट आहे, market is a best guarantor of freedom, आणि तर ज्याचे जितकी मेरिट आहे, ज्याच्याकडे जितके रिसोर्सेस आहे, ज्याच्याकडे जो पोटेन्शियल आहे तो त्याला त्या प्रकारे प्रपोर्शनेटली त्याला अधिकार आहे, त्या सर्व गोष्टी मिळाल्या पाहिजेत. आणि ज्यावेळी आपण मग प्रायव्हेट प्रॉपर्टी अबॉलिश करेल तर ते इन्सेंटिव्ह राहणार नाही आणि त्याच्यामुळे सगळे लेझी होतील, राईट, सगळे इनइफिशियंट होईल सगळे रिसोर्सेसचे जे काही युटिलायझेशन आहे. म्हणजे पूर्णपणे वेगळे वेगळे वर्ल्ड व्ह्यू आपल्याला बघायला मिळतात, राईट. तर अशा प्रकारे ज्या सगळ्या कन्सेप्ट आहेत ना, मग इक्वॅलिटी असेल, लिबर्टी असेल, जस्टिस असेल, ह्याच्याकडे बघण्याचे सगळे दृष्टिकोन वेगळे वेगळे आहेत. लिबर्टेरियन्स वेगळ्या अँगलनं पाहतात, लिबरल्स वेगळ्या अँगलनं पाहतात, क्लासिकल पॉझिटिव्ह लिबरल्स वेगळ्या अँगलनं पाहतात, मार्क्सिस्ट वेगळ्या अँगलनं पाहतात, फेमिनिस्ट वेगळ्या अँगलनं पाहतील, एन्व्हायरमेंटलिस्ट ग्रीन पॉलिटिक्स वेगळ्या अँगलनं पाहिल, राईट. आपल्याकडे जे neo colonial, post colonial perspective वेगळ्या, म्हणजे एकच कन्सेप्ट आहे पण त्याच्याकडे पाहण्याचे दृष्टिकोन हे सगळे वेगळे वेगळे आहेत, राईट. तर हे सगळं पॉलिटिक्स आहे. म्हणजे आपण कुठल्या गोष्टीकडे कुठल्या दृष्टिकोनातनं पाहतो, कुठल्या वर्ल्डव्ह्यूनं कुठला चष्मा लावून पाहतोय, राईट. म्हणजे एखाद्याला दिसेल की खूप म्हणजे एखादा सहज आपण एखाद्या शहरामध्ये गेलो तर कुणाचं लक्ष जाईल की किती भारी डेव्हलपमेंट होते, ब्रिजेस बनतायत, ओव्हरब्रिज बनतायत, मोठे मोठे बिल्डिंग्स आहेत. कुणाचं लक्ष जाईल की बघा तरीही अजून पॉवर्टी आहे, लोक ही अजूनही बेघरी म्हणजे भीक मागत आहे, त्यांच्याकडे अजून घराला वरती छत नाही आहे, राईट. म्हणजे त्यांच्याकडे स्वतःच हक्काचं छत नाही आहे, त्यांच्याकडे रोजगार नाही आहे. कुणाला अनएम्प्लॉयमेंट दिसेल, कुणाला आलेले बिझनेस दिसतील, बिल्डिंग एम्प्लॉयमेंट दिसेल. म्हणजे आपण कुठल्या दृष्टीकडे कसं पाहतोय आणि त्याच्या अँगलनं हे सगळे जे आपले जे मिनिंग्ज आहेत गोष्टींकडे पाहण्याचे ते बदलत जाणार आहेत. तर याला आपल्याला म्हणता येईल की पॉलिटिक्स. पॉलिटिक्स हे आपण फक्त सत्ता आणि मग ती निवडणुका हेच नाही आहे, तर ते खूपच ब्रॉड असा एरिना आहे, राईट? आणि ते मग ब्रॉडन होत जातं नंतर हळूहळू, राईट? तर हा एक कोट मी असाच दिलाय की हा कोट असा म्हणतो की सर्वात बेकार निरक्षर कुणाला म्हणावं तर राजकीय निरक्षराला, म्हणजे जो स्वतःला अपॉलिटिकल म्हणतो, जो म्हणतो की मला याच्यात काही इंटरेस्ट नाही, मला याच्यात काही पडायचं नाही, पॉलिटिक्स म्हणजे बेकार असते वगैरे वगैरे. तर त्याला काय ऐकायचं नसतं, त्याला काय बोलायचं नसतं, त्याला राजकीय घटनात सहभागी व्हायचं नसतं, त्याला जगण्याची किंमत कळत नाही, त्याला कळत नाही की डाळीचे भाव, मासळीचे दर, मिठापिठाची किंमत, घरभाड्याच्या दिडक्या, जोड्यांची किंमत, औषधांचे पैसे, सारं काही राजकीय निर्णयावरून ठरतं. म्हणजे आता साधं उदाहरण आहे ना, जीएसटीचे निर्णय वरती ठरतात केंद्रात आणि ते आपल्याला सगळ्या गोष्टींना त्याचा फटका बसू शकतो किंवा त्याचा फायदा होऊ शकतो, राईट? तर राजकीय निरक्षरा इतका मद्दड असतो की त्याला आपण राजकारणाचा द्वेष करतोय सांगताना फार अभिमान वाटतो आणि छाती फुगवून तो सांगत असतो, राईट? त्या बेअकल्याला कळत नाही की त्याच्या राजकीय अज्ञानामुळे वेश्याला व्यवसाय करावा लागतो, एखादे मूल फेकून दिले जाते, जन्म होतो सर्वात घाणेरड्या चोराचा, वाईट राजकारण्याचा, जो राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या भ्रष्ट चमचा म्हणूनच वावरत असतो. तर अशा प्रकारे म्हणता येईल की म्हणजे ज्यावेळी आपण संज्ञानी नसणार आहोत, राजकीय दृष्ट्या साक्षर जोपर्यंत आपण होणार नाही तोपर्यंत आपल्या आजूबाजूच्या गोष्टी चेंज होणार नाही आहेत, राईट? तर हा या प्रकारचा कोड होता. तर गांधी म्हणतात की best politics is a right action. तर ज्या प्रकारे एंड्स अँड मीन्स अशा दोन गोष्टींवर मीन्स खूप महत्वाचे आहेत. आपण राजकारण करत असताना कोणत्या मीन्सचा आपण वापर करतोय तेही खूप महत्वाचं आहे. आणि तरच मग डिसेंट्रलाइज्ड रामराज्य, रामराज्य मीन्स राज्य म्हणजे जे आहे ते रायटियसनेस, म्हणजे ज्याला आपण ट्रूथ म्हणू, ट्रूथ is a religion. तर अशा प्रकारचं ज्यावेळी आपल्याला एंड गोल साधायचा असेल तर त्याच्यासाठीचे मीन्स हे नॉन व्हायलेंट असले पाहिजेत, राईट? ट्रूथच्या बेसिसवर आपल्याला आपला लढा उभा राहायला पाहिजे. तर अशा प्रकारे गांधी डिफाईन करतात. तर हेच कोट मागाशी जो मी मराठीत सांगितला तोच इथे इंग्लिशमध्ये दिलेला आहे. तर अशा प्रकारे पॉलिटिक्स जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर उघड डोळ्याने आपल्याला आपल्या समाजामध्ये वावरलं पाहिजे, बघितलं पाहिजे, राईट? सर्व काही पॉलिटिकल असतं. तुम्ही घरामध्ये टीव्हीवर काय पाहताय, तुम्ही तुमच्या ताटामध्ये काय खाताय, तुम्ही तुमच्या शाळेमध्ये कोणत्या शाळेमध्ये आपली मुलं जात आहेत, तिथं ती काय शिकतायत, तो सिलेबस ॲट the end कोण डिफाईन करतंय. तुम्ही भरपूर वेळा न्यूजपेपरमध्ये बघितलं असेल की ही काही चॅप्टर्स कट केले, हे नवीन चॅप्टर्स घातले, राईट? तर हे सगळं कोण ठरवतंय की मुलांनी काय शिकायला पाहिजे? तर हे सगळं काही राजकीय आहे, राईट? तर नवीन ट्रेंड्स येतात, सोशल मीडियावर ट्रेंड्स असतात, राईट? तर एखादा सोशल मीडिया ॲप बॅन होतं, एखादं सोशल मीडिया ॲप फॉर्ममध्ये चालतं. तर हे सगळं काही राजकीय आहे. तर I hope so आता तुमच्या राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला की नाही मला माहिती नाही, पण ॲटलिस्ट तुम्हाला हे विचार करायला तरी नक्कीच प्रोत्साहित करेल. आपण पुन्हा भेटू एखादी नवीन कन्सेप्ट घेऊन. तोपर्यंत आभारी आहे हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Thank you.